कोंडाईबारी घाटात दोन ट्रकांचा भीषण अपघात, तीन जण गंभीर जखमी. ब्रेक निकामी झाल्याने भीषण दुर्घटना. महामार्गावरील वाहतूक ठप्प, रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघातांची मालिका सुरूच. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली आज पहाटे तीन वाजेच्या दरम्यान दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात पहाटे सुमारे तीन वाजेच्या सुमारास दर्ग्याजवळील पुलाजवळ झाला. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक के ए शून्य एक ए पी त्रेचाळीस त्र्याण्णव हा बेंगळुरूहून बडोदा दिशेने जात असताना मागून येणारा ट्रक क्रमांक एम एच अठरा ए पी अठ्ठ्याहत्तर पासष्ट लातूरहून अहमदाबादकडे जाणारा हा कोंडाईबारी घाटात उतरत असताना अतिवेगामुळे त्याचे ब्रेक निकामी झाले. परिणामी मागील ट्रकने पुढे जात असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. धडकेनंतर एक ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला तर दुसरा ट्रक रस्त्याच्या कडेला खोल खड्ड्यात अडकला. या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. धडकेच्या वेळी दोघांच्या पायांना गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. नाणीजधाम संस्थेच्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी जखमींना त्वरित विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींचे नावे चंद्रकांत कराड वय वर्ष पंचवीस राहणार लातूर, अशोक डिशथन राहणार चन्नपल्लई चेन्नई, श्याम ज्ञानोबा राजपंखे वय वर्ष तेहतीस राहणार अंबेजोगाई यांचा समावेश आहे. तथापि तिघांना गंभीर दुखापत असल्याने त्यांना विसरवाडी येथे प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे रात्री अपरात्री उशिरापर्यंत महामार्गावरील दोन्ही बाजूंवरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान गेल्या पावसाळ्यापासून या आंतरराज्यीय महामार्गाची दुरावस्था झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे पडले आहेत. उखडलेली खडी रस्त्यावर पसरल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या खराब रस्त्यांमुळे अनेकांना जीव गमवावा लागला असून काही जण अपंगत्वाला सामोरे जात आहे. तरी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दुरुस्तीबाबत उदासीन भूमिका घेत असल्याची स्थानिकातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.